पोलिसांची तयारी कशी आहे, बंदोबस्त कसा आहे?
आज नॉमिनेशनचा शेवटचा दिवस आहे. त्या अनुषंगाने सर्व ठिकाणी जिथे जिथे नॉमिनेशन चे ऑफिसेस आहेत त्या ठिकाणी मुबलक प्रमाणात बंदोबस्त आहे. सर्व अधिकारी जे इन्चार्ज आहे, पोलीस स्टेशन इन्चार्ज, त्यांना तिथं राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, रिझर्व्ह फोर्सेस ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इलेक्शनच्या अनुषंगाने जो आमचा डिस्ट्रीब्युशन आहे, माननीय कलेक्टर साहेबांबरोबर आम्ही जेव्हा प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यावेळेस सुद्धा माहिती दिली होती की जो स्केल आहे त्या स्केलच्या अनुषंगाने बंदोबस्तची आखणी करण्यात आलेली आहे. बेसिकली बंदोबस्त जो असतो तो पोलिंग बूथ, पोलिंग स्टेशनचा बंदोबस्त असतो. त्यानंतर मेन एंट्री गेट आहे पोलिंग स्टेशनचा, तो 100 मीटरचा बंदोबस्त, सेक्टर पेट्रोलिंग, SST आणि FST, त्या अनुषंगाने जो स्केल आहे त्याप्रमाणे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मागच्या जिल्हा परिषदच्या इलेक्शन्समध्ये जे झालेले गुन्हे आहेत त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने सर्वांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आलेली आहे. सर्व गुन्हे जे आहेत ते चार्जशीट झालेले आहेत. जे वेपन्स आहेत, वेपन जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू आहे. त्याची यादी आणि लवकरच कलेक्टर साहेबांची मीटिंग घेतल्यानंतर वेपन सर्वच्या सर्व जमा होऊन जातील. त्याचबरोबर जे बाहेरून येणारा जो बंदोबस्त आहे, आम्ही 3 SRPF च्या प्लॅटूनची मागणी केलेली आहे आणि ते जसे प्राप्त होतील त्याच्यानंतर एरिया डॉमिनेशन व इतर गोष्टीचा कामकाज सुरू होऊन जाईल.
एकूण किती असणार आहे बंदोबस्त?
बंदोबस्त त्याचा मी तुम्हाला आकडा देऊन टाकतो आता, मी तो तक्ता आहे माझ्याकडे, मी देतो तुम्हाला.
किती गुन्हेगारांवर कारवाई हद्दपार?
ते आता प्रक्रिया चालू आहे. आमचे हद्दपारीचे जे वर्षभरात आता आपल्याकडे झालेले
सर, अभी प्रपोज्ड है 35 to 40, 50, 129 से लेकर MPDA तक।
म्हणजे जवळपास एक 30 ते 35 जे आरोपी आहेत त्यांच्यावर चॅप्टर केसेस पासून ते तडीपारीपर्यंतच्या सर्व कारवाई होणार आहे.
12 और 200-250 लोग।
अच्छा, जिल्ह्यात सर असं काही आहे का अतिसंवेदनशील किंवा संवेदनशील पदार्थ?
नाही, अजून तरी काही नाही तसं. ते नंतर हा जरी झालं तर ते टेक्निकल स्वरूपाच्या म्हणजे जे इलेक्शन कमिशनचे जे क्रायटेरिया त्याप्रमाणे जर असतील तर त्याप्रमाणे होतील, परंतु ती आता कलेक्टर साहेबांबरोबर ती मीटिंग झाल्यानंतर त्याचा निर्णय होणार आहे.
मुलांच्या झेडपीच्या आहेत.
शहरामध्ये मनपाच्या निवडणुकीत काही पक्षांमध्ये बऱ्यापैकी वादाचे प्रसंग उद्भवले, तीच रिपिटेशन जिल्ह्यामध्ये घडण्याची शक्यता आहे.
आता
तर त्या पार्श्वभूमीवर राजकीय पदाधिकाऱ्यांच्या बैठका किंवा नेत्यांच्या.
त्या आम्ही ऑलरेडी घ्यायला सुरू केलेल्या आहेत. त्याचबरोबर आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज नॉमिनेशनचा शेवटचा दिवस आहे, तिथं होण्याची शक्यता आहे, त्यामुळे बंदोबस्त मुबलक प्रमाणात ठेवलेला आहे. त्याचबरोबर सर्व जे काही कॅन्डिडेट्स आहेत, संभाव्य कॅन्डिडेट्स, त्यांच्याशी संपर्कात आहोत आम्ही आणि कुठेही काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल.